नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांची सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल व जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सत्काराचे आयोजन माळशिरस भाजप शहर व डॉक्टर आप्पासाहेब देशमुख मित्र परिवार यांच्या वतीने माळशिरस येथे आयोजित करण्यात आले होते. तसेच यावेळी माळशिरस नगरपंचायतीच्या विविध वाहनांचा lokarpan sohala माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे जेसीबीमधून पुष्पवृष्टी करून हलगीच्या निनादात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मित्र पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले,
आम्ही तिकडं का उभं राहिलो? इकडं खुर्च्या रिकाम्या आहेत. तिथले सगळे कार्यकर्ते या इकडं, सगळ्यांनी या उभं राहिलेले इकडं, सगळ्यांनी हात वरती करा, कॅमेरा तिकडं फिरवा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आज आपल्या सगळ्यांचे नेते आणि सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री, महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयाभाऊ आणि माझ्यासारख्या आणि सामान्य परिवारातून आलेल्या लाखो कार्यकर्त्यांचे प्रेरणास्रोत महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय जत विधानसभेचे आमदार माझे मित्र मोठे बंधू आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब, या ठिकाणी अशा दोन कर्तृत्ववान व्यक्तीचा सत्कार होतोय आणि या सत्काराला उपस्थित असणारे मंचावरील सगळ्यांचे नावं घेणं शक्य नाही, सर्वच मान्यवर मंडळी.
भाऊ, आता आप्पासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे माळशिरस तालुक्याला आपण जे पालकमंत्री झालाय याचा एक विशेष आनंद आहे आणि एक सामान्य परिवारातून जन्माला आलेल्या कार्यकर्त्याचा सत्कार करण्याचं भाग्य आम्हाला या ठिकाणी माळशिरसकरांना लाभलंय. हे खऱ्या अर्थानं एक अभिमानाची गोष्ट आहे. एक सामान्य मेंढपाळाचा मुलगा आमदार होतो, एका रेशन दुकानदाराचा मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा राज्याचा मंत्री होतो. कदाचित भाऊ आज मंत्री तुम्ही झालाय, परंतु तुमचा मागचा पंचवीस तीस वर्षाचा प्रवास आपण जर फिरून पाहिला तर कदाचित तोही तुम्हाला अशक्य वाटेल की मी इतक्या सामान्य परिवारातून आलोय, आज मंत्री झालोय आणि एक आंदोलन करणारा, पोलिसांच्या लाठ्या काठ्या खाणारा शेतकऱ्याचा मुलगा विधान परिषद सदस्य होतो आणि राज्याच्या विधानसभेत कुणाचाही टेकू न घेता स्वतःच्या कर्तृत्वाने आमदार होतो, हे गोपीचंद पडळकरांनी दाखवून दिलं. कारण मोठ्याचा सोन्याचा चमचा जन्म तोंडात जन्माला घेऊन त्या ठिकाणी आमदार खासदार होणार असे अनेक उदाहरणं असतात या ठिकाणी, परंतु सामान्य परिवारातून जन्माला येऊन इतक्या मोठ्या पदावर पोहोचणं हे खऱ्या अर्थानं अनेकांना प्रेरणा देणार असतं. आप्पासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे माळशिरस तालुक्याचा मागच्या पाच वर्षामध्ये विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात आम्ही केला. या माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागाला भाऊ कधी रस्तेच नव्हते. कधी त्या ठिकाणी एखाद्याला सामान्याला हॉस्टेलच्या ऍडमिशनसाठीचं पत्र घ्यायचं असेल तर गावातल्या पुढाऱ्याला घेऊन जावं लागायचं बंगल्यावरती, दिवस दिवस बसावं लागायचं, त्यानंतर पत्र भेटायचं. हे माळशिरस तालुक्याने बघितलेलं आहे. ते पत्र भेटत कधी नव्हतं. या माळशिरस तालुक्याने ती परिस्थिती बघितली की सामान्य जनतेचं शोषण करणारी विकृत प्रस्थापित व्यवस्था, परंतु कुठेतरी तोंडल्या कोंडल्याचा असेल, धानोऱ्याचा असेल, फळवणी कोळेगावचा एखाद्या व्यक्तीने मला जर फोन केला की भाऊ आम्हाला पत्र लागतंय, मला तुम्हाला भेटायचंय, माळशिरस तालुक्याने असाही आमदार बघितला की या ठिकाणी इतक्या लांब येऊ नका, तुमचे दोन चार तास जातील, मला व्हॉट्सअपवर पत्र पाठवा, वीस मिनिटात तुम्हाला मी पत्र पाठवतो, असा आमदार सुद्धा माळशिरस तालुक्याने बघितला. अनेक कामं करण्याचा योग या ठिकाणी माननीय देवेंद्रजीच्या मार्गदर्शनात मला माझ्या हातून पुण्य काम झालं. गोरगरिबाची ऑपरेशन केली. माळशिरस तालुक्यातल्या हजारो रुग्णांना त्या ठिकाणी कधी अडचण आली तर सगळ्यात अगोदर चेहरा कोणाचा दिसायचा तर त्या ठिकाणी राम सातपुतेचा दिसायचा. हे फक्त मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्यामुळे त्या ठिकाणी करू शकलो. भाऊ, मला पक्षाने सांगितलं की तुला लोकसभा लढवायची आहे. मला देवेंद्रजीने ज्यावेळेस मी भेटायला गेलो आणि त्यावेळेस सांगितलं की या ठिकाणी राम तुला सोलापूर लोकसभा लढवायची आहे. मी पार्टीचा कार्यकर्ता आहे, पार्टीचा आदेश जो आहे तो माझ्यासाठी सर्वोच्च आहे. मी त्या ठिकाणी कशाचा विचार केला नाही. एक दीड महिन्यामध्ये त्या ठिकाणी साडेपाच लाख मतं घेतले.
या ठिकाणी विधानसभा सुद्धा लोकसभा हरल्यानंतर पुन्हा विधानसभा लढवायची पार्टीचा आदेश आला आणि पूर्ण ताकदीने विधानसभा लढलो. परंतु त्यावेळेस मी ठरवलं की मी लोकसभा हरलो, विधानसभा हरलो, परंतु या तालुक्याने मला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये साथ दिली, मी या तालुक्याला कधीही पोरकं पडू देणार नाही. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत या तालुक्यात थांबेल आणि इथल्या असणाऱ्या विकृत प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष करेल. अनेक चांगले कामं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला. आणि मित्रांनो, जो चळवळीतून कार्यकर्ता येतो तो एक दोन पराभवाने खचून जात नसतो. याचे अनेक उदाहरणं आहेत. महाराष्ट्रातले अनेक नेते, गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील किंवा आजचे गोपीचंद पडळकर असतील, अनेक निवडणुका हरले, त्या ठिकाणी लढणं सोडून दिलं नाही. मी अशाच पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि अशा अनेक आदर्श माझ्या समोर आहेत. त्यामुळे मी हरणारा कार्यकर्ता नाहीये, मैदान सोडून पळून जाणारा कार्यकर्ता नाहीये. त्यामुळे येत्या काळामध्ये अनेक कामं आपल्याला करायची आहेत. येत्या काळामध्ये गोरगरिबाची अनेक सेवा आपल्याला या भागामध्ये करायची आहे. या तालुक्यामध्ये दुर्दैवानं सत्तर वर्ष यांनी गोपीशेठ खुर्च्या उभवल्या, परंतु माळशिरस तालुक्यात एमआयडीसी आणू शकले नाही. आता तुम्ही पहिल्यांदा आमदार त्या ठिकाणी जतलं झालं, लगेच दुसऱ्या दिवसापासून एमआयडीसीचं काम सुरू केलंय. यांनी सत्तर वर्ष वर्ष नुसतं वरबडून खायचं काम केलं, बरोबर ना? सत्तर वर्ष नुसतं वरबडून खायचं काम केलं, काही केलं नाही. कारण जनतेबद्दल तळमळ लागते, यांच्या मनामध्ये तळमळ नाहीये. या ठिकाणी दुर्दैवानं लोकसभेला एक वेगळं वातावरण होतं, खोटे नरेटिव्ह होते, संविधान बचाव सारखा एक नारा या ठिकाणी दिला, त्यामुळे माझा आणि रणजित दादाचा या ठिकाणी पराभव झाला. परंतु मला या ठिकाणी एक गोष्ट सांगावी वाटते, त्यांना गोष्टी फार आवडतात, कधी कधी ते भाषणात सांगतात. एक शेतकरी होता आणि शेतकरी होता, अवकाळी पावसाचे दिवस होते आणि दिवस असताना स्वतःच्या म्हशी त्या ठिकाणी शेतामध्ये चरायला घेऊन गेला घेऊन गेला कडक ऊन होतं, परंतु असेच दिवस होते. आणि या दिवसामध्ये अचानक त्या ठिकाणी एक असणारा डबकं होतं, त्या डबक्यामध्ये त्यांच्या म्हशी असतील, रेडे असतील, ते सगळे लोळले होते. आणि लोळल्यानंतर काही म्हशी त्या ठिकाणी विजा कडकडायला लागल्या आणि निघून गेल्या. यानंतर एक हाल्या मागा राहिला होता, हाल्या मागा राहिला होता, पाऊस पडला आणि चिखलानी भरलेला हाल्या त्या ठिकाणी पावसात हाल्या धुवून निघाला. अशी अवस्था माढा लोकसभेची झालेली आहे. पावसात हाला हाल्या धुवून निघाल्यामुळं काही लोकांना वाटतं मी काय कर्तृत्व केलंय, काही नाही, पावसात हाल्या धुवून निघालेला आहे. आणि आम्ही रगेल कार्यकर्ते, कोणाच्या बापाला घाबरत नाही, तालुक्यामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही.
मित्रांनो, त्यामुळे आपल्याला लढायचं, इथली जनता आपल्या सोबत आहे, त्यामुळं कुणी काही म्हणू. आता तिकडे आदिनाथची निवडणूक लागली, ज्या भाऊ आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागली, इकडून जाऊन तत्वज्ञान शिकवते, सहकार वाचवा. यांनी काय काय बुडून खाल्लं विकून हे सगळं तालुक्याला माहिती ना. तिकडं जाऊन सांगते आम्ही असं करू तसं करू, अरे इथलं विकून खाल्लं ना, इथले सूतगिरणी विकून खाल्ली, कुक्कुटपालन विकून खाल्लं, इथलं काय ठेवलं यांनी? यांना वाटायचं ही आपली खानदानी संपत्ती आहे, परंतु या ठिकाणी हा शेतकऱ्याची संस्था असते, शेतकरी शेअर्स भरतो. म्हणजे मला परवा दिवशी यशवंतनगर कारखान्याचं सांगितलं शेतकऱ्यांनी, आम्ही त्या ठिकाणी दोन दोन लाख रुपयाचे शेअर भरले म्हणे, आणि हे आमचे शेअर सुद्धा आता देत नाहीत परत, कारण एका एका शेतकऱ्यांनी दोन दोन लाख रुपये भरून हा कारखाने उभा केले. त्या ठिकाणी ही कारखान्यांना या तालुक्यातल्या जनतेने शेअर्स भरले, सभासद झाले, परंतु यांनी लुटून खायचं काम केलं. या सगळ्या विकृत व्यवस्थेच्या विरोधात आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि त्यासाठी या तालुक्यात राम सातपुते पाय रोवून उभा आहे. आणि मला विश्वास आहे, मी लढणारा कार्यकर्ता आहे आणि भाऊ तुमची ताकद आहे. एका रिंगवर फडणवीस साहेब माझा फोन उचलतात, इतकं भाग्य मला भेटलं, कारण मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि मला विश्वास आहे. जय भाऊ तुमच्यासारखे कार्यकर्ते, रणजितदादा असतील, गोपीशेठ असतील, या ठिकाणी मला एक भाऊ होता, माझ्यासोबत जुळा जुळा भाऊ होता, त्याचा त्या ठिकाणी काही दिवसानंतर मृत्यू झाला, परंतु मला सख्खा भाऊ नसला तरी तुमच्यासारखे भाऊ माझ्या मागे उभा आहे. त्यामुळे राम सातपुते कुणाच्याही बापाला घाबरत नाही. या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणायची, माळशिरस तालुक्यातल्या बावीस गावाला हक्काचं पाणी आणायचं, माळशिरस तालुक्यामध्ये एमआयडीसी या पाच वर्षात करायची, हे स्वप्न घेऊन मी या ठिकाणी झोकून घेऊन काम करतोय. जेव्हापासून पडलो तेव्हापासून माळशिरस तालुक्यामध्ये अधिक अधिक नेटाने काम करतोय. गावागावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या शाखा करतोय. हे म्हणायचे विधानसभेला यांना पाच हजार, राम सातपुते म्हणजे काय पाच हजार मतं नाही करून पडणार. राम सातपुतेने काय पाच वर्ष दाड्या केल्या, इथल्या गोरगरीब जनतेमध्ये काम केलं, एक लाख आठ हजार मतं मला पडले कारण मी काम केलं. पाच हजार मतं नाही पडणार म्हणायचे. माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची अठ्ठावन्न हजार सत्त्याण्णव इतकी सदस्यता झाली, इतकी सदस्यता झाली, याला गुणिले एका घरात चार मतं आहेत. आता कोणती बी निवडणूक लागू द्या, मैदानात या, तुम्हाला आम्ही हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. भाऊ आप्पासाहेबांनी माळशिरस शहरासाठी ज्या ज्या मागण्या केल्या त्या त्या आपण पूर्ण कराव्यात. या शहरामध्ये तालुक्याचं ठिकाण होतं, परंतु तालुक्याचं ठिकाण भकास करायचं काम इथल्या प्रस्थापितांनी केलं, इथं काही एक होऊ दिलं नाही, परंतु आपल्याला येत्या काळामध्ये करायचंय. आपल्याला या माळशिरस शहरामध्ये अनेक कामं करायचे आणि आपण सगळे मिळून करू. इथले कार्यकर्ते चांगले, तिथली नगरपालिका झाली भाऊ, नगर नगरपंचायतची निवडणूक झाली, आम्ही सतरा पैकी दहा जागा जिंकल्या. दहा जागा जिंकल्यानंतर तिकडून काड्या मारल्या, मग एक दोन इकडे पाठव, एक दोन इकडे पाठव, मग ते गोळा बेरीज करून आप्पासाहेबांना सोडवावं लागलं. परंतु ठीक आहे, त्या काळामध्ये सतरा झिरो या गावामध्ये करू आणि सतरा पैकी सतरा नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आणू. आप्पासाहेबांचं तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे की त्या ठिकाणी कार्यक्रम झाल्यानंतर जेवण त्यांच्या वस्तीवरती त्या ठिकाणी आहे एकसष्ट फाट्याला, सगळ्यांनी यावं. त्यांच्या वतीने मी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देतो. आपण सगळे कार्यक्रमाला उपस्थित राहिले. भाऊ आणि गोपीशेठ आपल्या दोघांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.